ए ए बाजू वाट करा.
साहेबा साहेबा शांत राहा, काय टेन्शन घेऊ नको तू, सगळं
अरे ओम गणपते नमो नमः. ओम
ओढू नको, ओढू नको, त्यांचं काय करू नको. बघ तार असा तार, तुका लागतली तार, तुका तार लागतली, धाव करू नको. बघ बघ तांडव करू नको, तुका तार लागतली अंगाक. हा बघ बघा वाट केला साहेबान. व्हेरी गुड. ये ये चौकात मोरया साहेबा. ए आशीर्वादी आशीर्वादी, हा दी आशीर्वाद सगळ्याक, आशीर्वादी आशीर्वादी. उद्या जत्रा असा आशीर्वादी सगळ्याक. चल चल चौकात चल चौकास. ए साहेबा पुरे पुरे तडेन जाऊ नको, परत परत परत. बघ मस्त आला. बघ कसलो गावलो रे आज. होय, जाऊ कसो.
मी भाई अडे गेलो तर तुमचे कामगार गेले त्यांचा सांग, माका सांगा नको, मी अडे होतो.
केव्हा अंगार धावा नेलं.
माका सांगा नको.
गणराज गणराज हे बघ रे. ते कशी.